हॅलो स्टुडंट्स, तुम्ही पाहत आहात LearnWithKomal. आज आपण स्वमत पाहणार आहोत, प्रदूषण रोखण्यासाठी विद्यार्थी म्हणून करत असलेला प्रयत्न. म्हणजे प्रदूषण रोखण्यासाठी विद्यार्थी म्हणून आपल्याला काय करता येईल असं स्वतः तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःचं मत मांडायचं आहे. आणि हा प्रश्न तुम्हाला 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेला 3 मार्कासाठी विचारला जाणारा प्रश्न आहे. तर अगदी सरळ आणि सोप्या भाषेत ह्या प्रश्नाचं उत्तर आता मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पहा, स्वमत प्रदूषण रोखण्यासाठी विद्यार्थी म्हणून करत असलेला प्रयत्न. विद्यार्थी हा देशाचा सजग नागरिक असणे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे विद्यार्थी हा देशाचा सजग म्हणजे आदर्श नागरिक किंवा एक आदर्श नागरिक असणं, त्याला सगळ्या गोष्टींची समज असणं, चांगला नागरिक असणं अत्यंत गरजेचे आहे. शाळेतून त्याच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असते. आता ज्या काही आपण चांगल्या गोष्टी शिकतो ही सगळी जडणघडण कुठे झालेली असते, शाळेतूनच झालेली असते. त्यामुळे तो शिकून बाहेर पडला तरी पुस्तकातले ज्ञान त्याने व्यवहारात आणायचे असते. त्यामुळे शाळेत जरी त्याने पुस्तकातलं ज्ञान घेतलेलं असलं तरीसुद्धा शाळा शिकून बाहेर पडल्यानंतर एक आदर्श नागरिक, एक सजग नागरिक म्हणून त्याला ते ज्ञान काय करायचं असतं, व्यवहारात आणायचं असतं. म्हणजेच त्याच्या रोजच्या दैनंदिन जीवनात ते ज्ञान त्याला वापरायचं असतं आणि काय करायचं असतं, पुढे प्रगती करायची असते. आज विद्यार्थी म्हणून आम्ही सायकलीने नक्कीच येऊ शकतो. आता प्रदूषण रोखण्यासाठी स्वमत मांडताना विद्यार्थी काय म्हणत आहे की विद्यार्थी म्हणून आम्ही सायकलने नक्कीच शाळेत येऊ शकतो किंवा चालतही येऊ शकतो. तर जर एकट्यासाठी टॅक्सी किंवा रिक्षा करण्यापेक्षा 2-3 मित्र मिळून एकत्रितपणे शाळेत ये जा करू शकतो. आणि पहिली गोष्ट तर विद्यार्थी म्हणून आम्ही सायकलीने किंवा चालतही शाळेत येऊ शकतो. त्याचप्रमाणे आम्ही टॅक्सी आणि रिक्षा जरी करायची असेल तर एकट्या विद्यार्थीसाठी किंवा एकट्या स्वतःसाठी न करता 2-3 मित्र मिळून एकत्रितपणे देखील शाळेत येऊ शकतो, जेणेकरून काय होणार आहे, प्रदूषणाला आळा घालता येईल किंवा प्रदूषण रोखता येणार आहे. आपल्या घरीही ओला कचरा, सुका कचरा याचे काटेकोर वर्गीकरण आम्ही नक्कीच करू शकतो. आता विद्यार्थ्याने काय म्हटलेलं आहे, आपल्या घरी असलेला ओला कचरा, सुका कचरा यांचं काटेकोरपणे वर्गीकरण करणं, विभागणी करणं म्हणजे त्यांना डिवाइड करणं, ओला कचरा वेगळा करणं, सुका कचरा वेगळा करणं, या छोट्या छोट्या गोष्टी करून देखील तो काय करू शकतो, त्याच्या परीने तो प्रदूषण रोखू शकतो. अशा प्रकारे काय केलेलं आहे, विद्यार्थ्याने स्वमत मांडलेलं आहे की म्हणजे शाळेत जाताना जे काही हे होणार आहे म्हणजे वायू प्रदूषण होणार आहे ते रोखण्यासाठी तो चालत किंवा सायकलने येणार आहे. त्याचप्रमाणे घरी असलेला ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करणं या छोट्या छोट्या गोष्टी जरी त्याने अवलंबवल्या तरीसुद्धा विद्यार्थी काय करू शकतो, एक प्रकारे प्रदूषण रोखण्यास मदत करू शकतो. अशा प्रकारे हे स्वमत मांडलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्वमत तुम्हाला 3 मार्कासाठी येणार आहे आणि तुम्ही ते काय करायचं आहे, सरळ आणि सोप्या भाषेत तुमचं मत मांडून उत्तर पूर्ण करायचं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आपण नेक्स्ट स्वमतकडे भेटूया. Thank you.